हृदि बोधदुग्धरसवासनाकृते परिनिर्मिताविव पयोजतल्लजौ अपवर्गमार्गपरिबोधनाय मे चरणौ तवेश किमुचिह्नपल्लवौ. मे म्हणजे माझ्या, हृदय हृदयामध्ये, बोधदुग्धरसवासनाकृते, बोध म्हणजे ज्ञान, दुग्धरस म्हणजे त्याने भरलेले जल, त्याच्या वासनाकृते म्हणजे परिमळासाठी, परिनिर्मितौ म्हणजे निर्माण केलेल्या, पयोजतल्लजाविव, पयोजतल्लजौ म्हणजे प्रशस्त अशी कमळे, त्याप्रमाणे तव चरणौ तुझे चरण, मे परत एकदा ठेवून घ्यायचे मला, अपवर्ग मार्ग परिबोधनाय, अपवर्ग म्हणजे मोक्ष, त्याचा मार्ग परिबोधण्यासाठी म्हणजे बोध देण्यासाठी, शिकवण्यासाठी, दाखवण्यासाठी, चिन्ह पल्लवौ म्हणजे मार्गातून जात असताना खूण कळावी म्हणून त्या खुणेच्या निमित्ताने जी पाने टाकली जातात त्यांना चिन्ह पल्लव किंवा खुणेसाठी टाकलेली पाने असे म्हणतात. किमू म्हणजे काय. राघवेंद्र स्वामीजी इथे राजगोपालाची स्तुती करतात. ते राजगोपालाला मागणे मागतात की माझ्या हृदयामध्ये जे ज्ञानरूपी जल भरलेले आहे त्या जलामध्ये तुझ्या चरणकमलरूपी प्रशस्त अशी जी कमळे आहेत त्या कमलांनी ते ज्ञानरूपी जल सुगंधित होऊ देत. तसेच तुझे चरण म्हणजे जणू काही मोक्षाचा मार्ग दाखवणाऱ्या पाऊल खुणा म्हणून टाकलेली जी पाने असतात त्या पानांप्रमाणेच मला भासत आहेत. म्हणजेच मोक्षासाठी ज्ञान आवश्यक आहे आणि या ज्ञानास जेव्हा भगवंताच्या चरणकमलांच्या भक्तीची जोड मिळते तेव्हाच आपल्याला मोक्ष मिळतो. त्यामुळे आपण नेहमी भगवंताच्या चरणाला अनुसरून त्याने दाखवलेल्या मार्गावरून जावे असा संदेश राघवेंद्र स्वामीजी प्रार्थनेद्वारे इथे देत आहेत.